नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा शहरातील भुईकोट किल्ल्यात वीररत्न शिवा काशीद यांचा स्मृतिदिन साजरा. वीररत्न शिवा काशीद यांच्या स्मृतिदिनानिमित्त परंडा शहरातील भुईकोट किल्ल्यात दिनांक 13 जुलै रोजी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवव्याख्याते शरद नवले व मेजर महावीर तनपुरे यांच्या हस्ते वीररत्न शिवा काशीद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सिद्धी जोहाराने शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी पन्हाळगडाला वेढा दिला होता. या कैदेतून राजांची सुटका करण्यासाठी शिवाजी महाराजांचा हुबेहूब वेश परिधान करून सिद्धी जोहाराला भेटण्यासाठी वीर शिवा काशीद गेले असता त्यांना प्राणाचे बलिदान द्यावे लागल्याचा इतिहास आहे. शिवव्याख्याते शरद नवले यांनी याबाबतचे मार्गदर्शन यावेळी केले. या कार्यक्रमास मेजर महावीर तनपुरे, सुवर्णकार संघटनेचे मराठवाडा सचिव मनोज चिंतामणी, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, तालुकाध्यक्ष प्रमोद वेदपाठक, विशाल काशीद, सुवर्णकार संघटनेचे तालुकाध्यक्ष मनोज शहाणे, संतोष भालेकर, अनिकेत काशीद, वीरेंद्र काशीद, मयूर डाके, आकाश काशीद, करण काशीद, महेश एतवाडे आदींसह नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत समाजासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आज 13 जुलै 2024 वीर शिवा काशीद यांची आज पुण्यतिथी आहे आणि हा कार्यक्रम अशा एका ठिकाणी आपण अगदी वेळेत वेळ काढून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम साजरा करतो की जी पुण्य पावनभूमी म्हणजे खऱ्या अर्थानं ज्यांच्या संकल्पनेतून हिंदू स्वराज्य उभं राहिलं त्या राष्ट्राच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा आपल्या परंडा शहराचा ऐतिहासिक आणि तुमचं माझं सर्वांचं दैवत असलेला हा भुईकोट किल्ला. आणि या भुईकोट किल्ल्यामध्ये आज आपण वीर शिवा काशीद यांची जी जयंती पाळतो. खरं तर 13 जुलै 1660 या दिवशी दोन वीरांनी आपल्या देहाचं बलिदान दिलं आणि आपला राजा, या रयतेचा राजा, या राजाच्या रक्षणासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलेला एक वीर या मातीतला, या राष्ट्रातला म्हणजे वीर शिवा काशीद. पन्हाळगडाला सिद्धी जोहरनं वेढा दिलेला होता आणि हा वेढा तोडणं म्हणजे खूप मोठं मोठ्या कष्टाचं काम होतं. नव्हे तर शिवराय आता निश्चितपणानं या सिद्धी जोहरच्या विळख्यामध्ये अडकले अशी प्रासंगिक परिस्थिती त्या काळी निर्माण झालेली होती. विजांचा कडकडाट होता, पाऊस धुवाधार पाऊस बरसत होता आणि या अशा परिस्थितीमध्ये शिवराय सुटणं म्हणजे खूप मोठं मुश्किल काम होतं. परंतु म्हणतात शत्रूपेक्षा युक्ती श्रेष्ठ, ही शिवरायांनी इतिहासामध्ये अवलंबली होती. आणि त्याच वेळी शिवरायांनी एक युक्ती नावी शोधली आणि अशी शोधली की सिद्धी जौहरच्या पन्हाळगडाच्या पायथ्याच्या खालच्या छावणीमध्ये निरोप गेला की सिद्धी जौहरला शिवराय शरणच आहेत. आणि ही बातमी छावणीमध्ये गेल्यामुळं पन्हाळगडाचा वेढा ढिला झालेला होता. आणि याच ढिलापणाचा फायदा छत्रपती शिवरायांनी घेतला आणि त्यांना बोलावून घेतलं. पन्हाळगडाच्या पायथ्याची नेवापूर नावाचं गाव आहे आणि या नेवापूर नावाच्या गावातला हा वीर शिवा काशीद हुबेहूब छत्रपती शिवरायांसारखा दिसणार. अगदी 1630 मध्येच वीर शिवा काशीद यांचा सुद्धा जन्म झालेला आणि 1630 मध्येच शिवरायांचा सुद्धा जन्म झालेला आहे. म्हणून या वीर शिवा काशीदला बोलावणं झालं आणि शिवरायांनी सांगितलं की शिवा, तुला सिद्धी जौहरच्या भेटीला जायचंय म्हणून. शिवा माहित होतं की सिद्धी जौहरच्या भेटीला नाही तर मरणाच्या भेटीला जायचंय, परंतु वीर शिवा काशीदनं अगदी क्षणाचाही विलंब न लावता राजांना मुजरा केला, मुजरा राजा म्हणून. शिवरायांनी अगदी हुबेहूब सर्व पोशाख परिधान शिवा काशीदला केला. दोन पालख्या तयार झाल्या 12 जुलै 1660 या दिवशी रात्री. दोन पालख्या दिंडी दरवाजातून पन्हाळगडावरून निसटल्या. एक पालखी 600 बांदलासह वीर बाजीप्रभू देशपांडे, त्यांचे बंधू फुलाजी प्रभू देशपांडे आणि 600 बांदल मावळे घेऊन एक पालखी खऱ्या खुऱ्या शिवरायांची विशाळगडाकडे निघाली. पन्हाळगडावरून निसटून कुठं जायचं तर विशाळगडाला सुखरूप जागी पोहोचायचा हा इरादा ठरला. आणि दुसरी पालखी दिंडी दरवाजातून ज्या पन्हाळगडाच्या पायथ्याला सिद्धी जौहरची छावणी होती त्या छावणीकडे दुसरी ही पालखी गेली. ती वीर शिवा काशीद यांनी शिवरायांचं रूप घेतलेलं. नमस्ते.
बोला.
ही दुसरी पालखी छावणीकडे गेली आणि एक पालखी इकडं विशाळगडाकडे धावू लागली.
परांडा
एका पालखीमध्ये शिवराय बसलेले आहेत. घोडखिंड मधात लागली.
पाहुण्याकडे आलो. हेडी पर का तुला किल्ला दाखवतो.
या घोडखिंडीमध्ये अतिशय अरुंद अशी ही घोडखिंड, पावसाच्या धारा बरसत होत्या, विजाचा कडकडाट सुरू होता आणि अवघे 600 मावळे, अवघे 600 मावळे.
परांडा हेडी पारता का तुला किल्ला दाखवतो, किल्ला.
या 600 मावळ्यांसह वीर बाजीप्रभू देशपांडेंना सांगितलं की राज, तुम्ही आता विशाळगड पोहोच करा आणि विशाळगडावरती गेल्यावरती तोफेचा गोळा मारा आणि तोफेचा आवाज आम्हाला द्या. आम्ही तोफेचा आवाज ऐकताच ही घोडखिंड तोपर्यंत आम्ही लढवून धरतो, असं बाजीप्रभू देशपांडेंना सांगितलं. बाजीप्रभू देशपांडेंना ती घोडखिंड अडवली आणि यवनांना त्या ठिकाणाहून विशाळगडाकडे महाराजांकडे जाऊ दिलं नाही. शिवाजी महाराज विशाळगडावरती पोच झाले, तोफेचा इशारा केला आणि बाजीप्रभू देशपांडे तोपर्यंत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. 600 बांदल मावळे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सपासप तलवारीचे वार त्या देहावरती झालेले होते. एक जागाही अशी राहिली नव्हती शरीरावरती की त्या जागेवरती तलवारीचा वार झाला नाही. आणि त्या क्षणी त्या घोडखिंडीमध्ये वीर बाजीप्रभू देशपांडेंनी आपली प्राण सोडला, मावळ्यांनी प्राण सोडला. म्हणून त्या घोडखिंड रक्तानं पावन झाली, म्हणून इतिहासामध्ये शिवरायांनी त्याचं पावनखिंड नामकरण केलं. इकडं दुसरा प्रसंग असा घडतोय की इकडं सिद्धी जोहरच्या छावणीमध्ये वीर शिवा काशीद बसलेली छावणी पालखी या छावणीच्या मध्ये सिद्धी जोहरच्या भेटीला निघाली आणि भेटीला गेल्याबरोबर छत्रपती शिवराय पालखीतून उतरले आणि त्या सिद्धी जोहरच्या भेटीला गेले. सिद्धी जोहरला आलिंगन दिलं, कडकडून मिठी मारली आणि आलिंगन देताच बाजूला झाले. त्याच वेळी दुसरे दोन संशयित डोळे पुटपुटले. त्या सिद्धी जोहरच्या बाजूला असलेले ते डोळे कुणाचे होते संशयित? तर फाजल खानाचे होते. फाजल खान म्हणजे कोण? तर अफजल खानाचा मुलगा म्हणजे फाजल खान. प्रतापगडाच्या पायथ्यावरती अफजल खान ज्यावेळेस शिवरायांची भेट झाली त्यावेळेस फाजल खान सोबत होता आणि शिवरायांना त्यानं बघितलेलं होतं. म्हणून त्या फाजल खानानं त्या शिवरायांकडे बघितलं आणि तो म्हणाला, हुजूर ये असली शिवा है? हा हुजूर, यही है शिवा. आणि तसं म्हणता क्षणी सिद्धी जोहर थोडा पुढे झाला. फाजल खान म्हणाला, हुजूर ये शिवा नहीं हो सकता, यदि ये असली शिवा है तो इनके माथे पर तलवार की निशान होनी चाहिए, खून होनी चाहिए. तसा सिद्धी जोहर पुढे झाला, म्यानातून तलवार बाहेर काढली, त्यानं त्या शिवरायांचा जिरेटोप बाजूला सारला, खून दिसली नाही. सपासप तलवारीचे वार त्या सिद्धी जोहरनं त्या वीर शिवा काशीदच्या देहावरती केले. अवघ्या क्षणामध्ये शिवा काशीद धारातीर्थी पडले. रक्ताच्या थारोळ्यात शिवा काशीद त्या सिद्धी जोहरच्या फाजल खानाच्या समोर पडले. सिद्धी जोहर विचारत राहिला, अरे तू है असली शिवा? आणि तसा तो शिवा काशीद म्हणत राहिला, अरे हा मैं ही हूं असली शिवा. आणि तो सांगता सांगता म्हणत राहिला, पुटपुटत राहिला, राज मानाचा मुजरा, राज मानाचा मुजरा. जगताना जरी शिवाजी काशीद म्हणून जन्मलो असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी का? हे वीर शिवा काशीदनं मरताना आपल्या देहामध्ये पुटपुटले. हाच प्रसंग घडल्याबरोबर इकडं शिवराय पन्हाळगडावरून विशाळगडावरती पोच झाले. शिवराय वाचले, वीर शिवा काशीद धारातीर्थी पडले, बाजी प्रभू धारातीर्थी पडले. परंतु ही गोष्ट वीर शिवा काशीदच्या नेवापूर गावामध्ये कळाल्यानंतर त्याच्या कुटुंबाचा आक्रोश झाला आणि शिवरायांनी काही दिवस उलटल्यानंतर शिवराय नेवापूरला गेले. नेवापूरला जाताच त्या वीर शिवा काशीदच्या घरामध्ये जाताच त्या वीर शिवा काशीदची माता माऊली शिवरायांना औक्षण करायला लागली. शिवरायांच्या डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागले आणि शिवराय म्हणतात, आऊसाहेब असं का, मातोश्री असं का, तुमच्या पोटचा गोळा माझ्यासाठी मेला आणि तुम्ही माझा औक्षण करताय असं का? त्यावेळेस ती माता माऊली म्हणली की माझ्या पोटचा शिवा जरी गेलेला असला तरी अवघ्या रयतेच्या शिवा माझ्या समोर जिवंत आहे आणि या रयतेच्या शिवासाठीच माझा पोटचा गोळा गेला, हेच भाग्य मला मिळालं, माझी कूस धन्य झाली, असे या वीर शिवा काशीदच्या माता माऊलीचे शब्द.
त्या काळी एखादा शूरवीर आपल्या सैन्यातला, आपल्या तुकडीतला जर धारातीर्थी पडला तर शिवराय 350 वर्षापूर्वी महाराजांनी अनुकंपा नावाचे नोकरीचं तत्व 350 वर्षापूर्वी सुरू केलं. घरी गेल्यानंतर वीर शिवा काशीदचे बंधू यांना सैन्यामध्ये सामावून घेतलं आणि वीर शिवा काशीदच्या पत्नीला सुद्धा त्या काळी शिवरायांनी काही मदत देऊ केली, दरमहा पगार सुरू केलेला होता. 350 वर्षापूर्वी महाराजांनी अनुकंपा तत्व सुरू केलेलं होतं आणि पेन्शन नावाची संकल्पना सुद्धा शिवरायांनी 350 वर्षापूर्वी सुरू केली होती. शिवरायांनी जाताना त्या नेवापुराला, त्यांच्या घराला, त्यांच्या कुटुंबाला एक मानाचा पायरी नावाचा दगड दिला आणि ती आठवण असावी, ती स्मृती असावी म्हणून शिवराय ज्या मावळा, एखादा मावळा जर धारातीर्थी पडला तर त्याच्या कुटुंबाला तो मानाचा पायरीचा दगड द्यायचे. आज ही नेवापूरमध्ये जावा, तो मानाचा पायरीचा दगड या वीर शिवा काशीद यांच्या कुटुंबाची आणि यांच्या वीराची.